उजव्या आणि डाव्या कालव्यातून बऱ्यापैकी प्रत्येक गावामध्ये पाईप टाकून 20 तारखेला आवर्तन चालू झालं, तर पाईप टाकून पाण्याचा प्रवाह सुरू होता, पाण्याचं भरणं सुरू होतं. परंतु ज्यांना जनतेने नाकारलं ते एक वेगळा इव्हेंट करण्याच्या दृष्टीने स्टंटबाजी करण्यासाठी तिथं गेल्यानंतर त्यांनी व्हिडिओ काढून व्हायरल केले. आणि त्यानंतर राहुरीच्या लोकांना पाणी पोहोचलं नव्हतं, जे हेड टू टेल म्हणून आपण शेवटच्या टोकाला पाणी गेल्यानंतर पुन्हा आपल्या इकडचे भरणे करत येत असतो, परंतु ते असताना तिथं पाणी पोहोचलेलं नसताना सुद्धा आपल्या मतदारसंघातील प्रत्येकाला गावागावामध्ये पाईप टाकून पाणी सुरूच होतं. एक एक दोन दोन तीन तीन पाईप बऱ्यापैकी ठिकाणी सुरू होते आणि मी स्वतः सुद्धा काही गावांचा आढावा घेतला असता तिथं पाणी बऱ्यापैकी उपलब्ध झालेलं आहे. परंतु ज्यांना राजकारणच करायचं होतं, राजकारण करण्यासाठी यांच्याकडे कुठला विषय शिल्लक नाही राहिला, त्यामुळं दुर्दैवाने या पाण्यावरती त्यांनी राजकारण सुरू करून एक आपल्या जनतेची दिशाभूल करण्याचा त्यांनी प्रयत्न करून विखे पाटील मला बदनाम करण्याचा एक प्रयत्न सुरू केला होता. परंतु त्यांना बघितलं असेल आपण सुद्धा का ज्यावेळेस ते त्या भागामध्ये जात होते तेव्हा 4-2 बगल बच्चे सोडून यांच्याबरोबर कुणी नव्हतं. आणि माझ्याकडे जी माहिती मिळाली, अधिकाऱ्यांनी पाईप फोडलेले नसून या काँग्रेसच्याच बगल बच्चांनी हे पाईप फोडून समाजामध्ये वेगळा मेसेज देण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता.
आज जलयुक्त शिवार गाळ काढण्याचा शुभारंभही आपल्या हस्ते झाला. काय आपल्या तालुक्यासाठीचं व्हिजन आहे?
नाही, निश्चितच पाणी देण्याचा हा जो संकल्प आम्ही केला आहे, जलसंपदा मंत्री नामदार विखे पाटील असेल, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असेल, त्यांच्या माध्यमातून 40 वर्षापासून या जनतेला नागवण्याचा, पाण्यापासून वंचित ठेवण्याचा जो प्रयत्न आलाय, तर त्या भागातील जनतेला पाणी कशा प्रकारे दिले जातील त्यासाठी ज्या शासनाच्या विविध योजना असेल त्या योजना आम्ही राबवून जलयुक्त शिवारच्या माध्यमातून गाळमुक्त जे आपण धोरण सुरू केलंय, आज पिंपळे येथे सामूहिक त्या भागातील 5-6 गावांचा आपण कार्यक्रम तिथे घेतला. आंबोरा येथे सुद्धा जाऊन आपण त्यातून गाळ काढून 2.5 एकर क्षेत्र असलेल्या शेतकऱ्याला 37,500 रुपये सुद्धा या माध्यमातून नंतरच्या वेळेस मिळणार आहे. यापूर्वी सुद्धा आपण जानेवारी महिन्यामध्ये रोटेशन दिलं होतं उजव्या डाव्या कालव्याला, त्यावेळेस कुठलाही वादविवाद झाला नाही, कुठलाही प्रसंग निर्माण झाला नाही, सर्वांना पाणी मिळालं होतं. आणि यावेळेस सुद्धा आपली भूमिका आहे प्रत्येक भागाला, प्रत्येक शेतकऱ्याला त्या भागातील पाणी मिळण्यासाठी माझा प्रयत्न सुरू असून वेळ प्रसंगी जे हे चालू आहे रोटेशन, त्या रोटेशनची मुदत वाढवण्यासंदर्भात सुद्धा आपण जर पाणी पोहोचलं नाही तर विचार करत आहे. 4-5 दिवस रोटेशन आपण वाढवून देण्यासाठी आपण बांधील आहे. त्यामुळं मी या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांना विनंती करेल का तुम्ही ज्या विश्वासाने मला निवडून दिलंय त्याला कुठेही तडा जाऊन देण्याचं काम होणार नाही, पाण्यापासून तुम्हाला वंचित ठेवलं जाणार नाही. परंतु आज जे काही ज्यांना तुम्ही घरी बसवलंय ते लोक येऊन तिथं स्टंटबाजी करून स्वतःची राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करून विखे पाटलाला मला बदनाम करताय, त्यांचा बंदोबस्त सुद्धा येणाऱ्या कालावधीत गावकरीच करतील आणि त्या माध्यमातून त्यांना दिसून येईल.